नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पन्हाळा किल्ल्याविषयी मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पन्हाळा किल्ला. पन्हाळा किल्ला हा महाराष्ट्रातील कोल्हापूर येथे असलेला एक डोंगरी किल्ला आहे. हा किल्ला कोल्हापूरपासून वीस किलोमीटर अंतरावर आहे. त्याची उंची चार हजार चाळीस फूट इतकी आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. या किल्ल्याच्या सभोवताली सात फूट उंचीच्या भिंती आहेत. त्या पूर्वीच्या काळी शत्रूंपासून किल्ल्यांवरील लोकांचे रक्षण करण्यासाठी बांधल्या होत्या. पन्हाळा किल्ल्याचा इतिहास खूप जुना आहे. याचे कारण म्हणजे हा किल्ला अकराशे अठ्ठ्याहत्तर ते बाराशे नऊच्या दरम्यान शिलाहार शासक राजा भोज याने बांधला. बाराशे नऊ दहाच्या सुमारास देवगिरी यादवांमधील सर्वात शक्तिशाली राजा सिंघाणा याने भोजराजाचा पराभव केला. आणि त्यानंतर किल्ला आपल्या ताब्यात घेतला. चौदाशे एकोणनव्वदमध्ये विजापूरच्या आदिलशाही राजघराण्याच्या स्थापनेनंतर पन्हाळा विजापूरच्या अंतर्गत आला. सोळाशे एकोणसाठमध्ये विजापूरचा सेनापती अफजलखान याच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांनी विजापूरकडून पन्हाळा किल्ला जिंकून घेतला. पन्हाळा हा किल्ला ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज याच गडावर असताना सिद्दी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातला होता. पण तब्बल चार महिन्यांनंतर शिवाजी महाराज सुखरूप निसटले आणि ते विशाळगडावर गेले. यामध्ये शिवा काशीद यांनी दुसरे शिवाजी म्हणून व बाजीप्रभू देशपांडे यांनी घोडखिंड थोपवून आपले प्राण स्वराज्यासाठी अर्पण केले.
पन्हाळा किल्ला सर्वात जुना किल्ला म्हणून ओळखला जातो. पन्हाळा किल्ल्यावर शिवा काशीद यांचा पुतळा पाहायला मिळतो. त्याचबरोबर राजवाडा, शिवमंदिर, सज्जा कोठी, राजदिंडी, अंबारखाना, चार दरवाजा, सोमेश्वर मंदिर, संभाजी मंदिर, धर्मकोठी, बाजीप्रभूंचा पुतळा अशी बरीच पाहण्यासारखी ठिकाणे आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पन्हाळा किल्ल्याविषयी मराठी निबंध पाहिला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.